नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
19 फेब्रुवारी 2025 बुधवार रोजी गंगाखेड, जिल्हा परभणी येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. पाहुयात सविस्तर वृत्तांत. गंगाखेडकरांचे व सर्व शिवप्रेमींचे प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पूर्णाकृती पुतळा बसवण्याचे स्वप्न पूर्ण झाले. यावेळी गंगाखेड शहरात जिकडे पाहावे तिकडे भगवेमय वातावरण दिसून येत होते. यावेळी पारंपरिक पद्धतीने पालखीमध्ये मृदंगाच्या टाळचिपळ्याच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांची संपूर्ण गंगाखेड शहरभर मिरवणूक काढण्यात आली. प्रत्येकांच्या नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदमय भाव दिसून येत होते. तर या भव्य दिव्य शिवछत्रपतींच्या मिरवणुकीच्या वेळी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्यापारी बांधव, मुस्लिम बांधव, बौद्ध बांधव यांनी केली. तर वाहन पार्किंगची व्यवस्था देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, नगरपालिका परिसर, शनिवार बाजार परिसर आदी ठिकाणी वाहन पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली होती. एकंदरीत पाहता गंगाखेड शहरासह तालुक्यातील बाल आबाल, युवा, प्रौढ, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आढळून आली. गंगाखेड नगरपालिकेने देखील संपूर्ण गंगाखेड शहरात स्वच्छता करून सुंदर शहर, स्वच्छ शहर, गंगाखेड शहर असे केलेले होते. तसेच पोलीस प्रशासनाने कुठेही वाहतुकीला अडथळा येऊ नये, वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून ठिकठिकाणी रस्ते वळवून वाहतूक सुरळीत केली व छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाकडे येणारे सर्व रस्ते खुले केलेले होते. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण, लोकावरण सोहळा अतिशय उत्साहात, विद्युत रोषणाईत व आतिषबाजीने थाटामाटात व शांततेत पार पडला. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका व शेअर करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
कोण घालील यसने दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी.
या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. लुटली कोण? इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडमाडला ढेकलाला, पोटामध्ये पिचवा ढेकलाला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. लढाई रे आला की, लढाई रे आला की. प्रतापगडचे युद्ध झाले.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.